नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे.
म्हणजे असं थोडं थोडं दाखव ना.
तर आत्ता सकाळचे साडेसहा झालेले आहेत आणि जसा कालचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर त्याच्यामध्ये मी सांगितलं की आता आम्ही फ्रेश होऊन वगैरे निघणार आहोत, कारण आम्ही श्रीषाच्या भावजींकडे म्हणजेच बहिणीच्या सासरी आले होतो.
तर देऊ. अरे एक तर खा.
तर तिथून आम्ही सगळे फ्रेश वगैरे झालो, रेडी वगैरे होऊन मग आता आम्ही निघालेलो आहोत आंगणेवाडीच्या जत्रेला जाण्यासाठी.
तिथे गेल्यावर खा. जा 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 तिकडे तुझ्या मागे.
तर ॲक्च्युली ही दोन मार्चला होती आंगणेवाडीची जत्रा, दोन मार्च दोन हजार चोवीस. नेहमी फेब्रुवारीमध्ये असते, पण ह्या टायमाला उशिरा घेत म्हणजे आली होती, नाहीतर चोवीस फेब्रुवारीपर्यंत होऊन जाते. आणि इथे बघू शकता आता आम्ही तिथे पोचलेलो आहोत आणि केवढी ट्रॅफिक आणि सगळं लवकर आल्यामुळे सगळे जे स्टॉल्स वगैरे असतात बाजूचे ते सुद्धा सेट होत होते.
ते ते- ते निघालेलं तिकडचं खास आकर्षण.
आणि आता मग आपण थोड्याच वेळामध्ये गाडी पार्क करून मग दर्शनाला जाऊ. मे बी लवकरसुद्धा आपलं दर्शन होऊ शकतं, पण गर्दी बघून आम्हाला असं वाटलं की काय माहीत आता किती टाईम लागतो.
परत परत.
काय ये चल आकाशवाली
तर ॲक्च्युली हे व्लॉग
हा
एकदा दे काय परत परत.
तेव्हाच टाकायला पाहिजे होते, पण माझ्याकडून ते सगळं राहून गेलं.
हा, तेच ना.
असं मी नेहमी प्रत्येक व्लॉगमध्ये सांगते.
झाले दुकानं चालू झाली.
तर म्हटलं आहेत तर आता ते शेअर करावे, भले ते उशीर होऊ, पण जाऊ दे, जर व्हिडिओ केलेले आहेत तर त्या म्हटलं व्हिडिओ शेअर करून द्याव्या. तर इथे बघू शकता किती क्राऊड वगैरे आहे आणि पूर्ण हे मैदान आहे ना ते पूर्ण भरलेलं होतं पार्किंगने. आणि मी पहिल्यांदाच आली होती, नाहीतर देवेंद्र दरवर्षी येतो आंगणेवाडीच्या जत्रेला, त्याचे फ्रेंड्स येतात सगळे, पण फर्स्ट टाईमच ते लोक आम्हाला फॅमिलीला घेऊन आलेले.
इथून इथून घ्या, तिकडे लय फिरतात.
तर मे बी आता बघू नेक्स्ट इयरला आपण येत राहू.
तोच करून टाक. तोच किती लावतोस बोल.
सो आता वाजलेले आहे सकाळचे सात आणि आता जस्ट आम्ही पार्किंग
शंभर शंभर. आयला आणलं चार दिवसा पिकनिकला फिरायला शंभर रुपयाच्या खर्च तरी आताचा निघाला म्हणजे काय ते एकदा तुझा निघाला नाही तर एकदा माझा निघेल.
आणि अ, आता आपण निघालेलो आहोत दर्शनासाठी. सो चला आता बघूया.
पहाटेचा सूर्य बघू शकता तुम्ही.
खूप गा खूप म्हणजे खूपच गर्दी आहे.
हा नाही पार्किंग भेटली सांगा आपल्याला.
आता आपल्याला किती वेळ लागतो दर्शनाला ते माहीत नाही. हां, हो, पन्नास रुपयामध्ये पार्किंग घेतलेली आहे.
हा माझ्या नशिबाने राहू थोडं थोडं सुस्त बोलायला.
सो सगळे
अबो ये पहिला ये सांगितलं असतं तुला.
हे बघ देवेंद्र.
तर आता आम्ही दर्शनासाठी निघालेलो आहोत. जाता जाता म्हटलं ओटी वगैरे घेऊन जाऊ.
हे
तर इथे मंदिराच्या बाजूला जी लाईन चालू होते ना, तर तिथेच आम्ही ओटी घेत होतो आणि ओटी वगैरे घेऊन मग लाईनमध्ये उभे राहू.
बरोबर लक्षात ठेवा.
देवाची शंभर रुपये.
काहीच गर्दी नाही.
तर आम्ही आता लाईनमध्ये उभे आहोत आणि लाईनमध्ये उभे असतानाच एक ते दहा ते पंधरा मिनटात आमचं दर्शन झालं.
पियायचं पाणी असं.
बघू शकता गर्दी होती पण पटापट पटापट लाईन पुढे गेली. आणि मंदिराच्या गाभाऱ्यातल्या आतमध्ये आपण शूटिंग नाही करू शकत, त्यामुळे मग आता जास्त नाही, पण बाहेरचं जसं डेकोरेशन वगैरे जसं शूट करायला भेटलं तसं केलं आहे. आणि मग दर्शन वगैरे झाल्याच्यानंतर मग प्रसाद आणि जत्रेमध्ये काय काय असं थोड्या वस्तू असतात ते आपल्याला घ्याय घ्यायला आवडतात, तर ते स सगळं घेतलं आणि इथे आम्ही आलेलो आहोत आता परत पार्किंग एरियामध्ये.
का रे, का आलास तिकडून? गेलेलास ना? आता सकाळचे आठ एकवीस झालेले आहेत आणि आमचं खूप मस्त दर्शन झालं. एक दहा मिनिटमध्येच आमचं दर्शन झालं आणि पूर्ण देवी आम्हाला बघायला भेटली. पूर्ण मुखदर्शन सगळं पूर्ण म्हणजे व्यवस्थित.
नदीत नाही, समुद्रात समुद्रात समुद्रात.
मैं नहीं बता सकता.
तू आता बोललास ना पोलीस काकांना तिथे की मी मस्ती नाही करणार म्हणून.
ए डरा, डोर लॉक कर.
ते व्हिडिओ युट्यूब बघितलं. गाड्या बघ ना,
एकनाथ शिंदे आलेले आहेत, मुख्यमंत्री आलेले आहेत आपले.
ब्लॅकवाले बॉडी बॉडीगार्ड
तो त्यांच्या या बॉडी किती गाड्या आहेत बघ,
पोलीस वाले गाड्या बघ. आणि बाहेर बाहेर कर ना,
अर्ध्या गेल्या.
जाऊ दे ना.
आवाज बघ ना कसा येतो, झोप झोप झोप.
आता हे त्याच्या घरातल्या गाड्या
अरे पण तो एकनाथ एकनाथ शिंदेचा मिस झाला.
नशीब आमचं दर्शन लगेच झालं, नाही तर आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आलेले तर मग सगळ्या लाईन थांबवल्या असत्या
हा ना.
केरला पण फिरून आलाय.
आणि मग दर्शन घ्यायला खूप उशीर झाला असता. सो आत्ता आम्ही दर्शन घेऊन निघालेलो आहोत.
अरे काय रे बाबा देवा, जायचं बोललो ना एकदा, सगळी किरकिर लोक करत बसू.
जे कुणकेश्वर मंदिर आहे देव देवगडमध्ये, तर तिथे चाललेलो आहोत.
हा बघ, हे बघ पोलीस.
हो, मध्येच टिश्यू बॉक्स ठेवलाय ना.
तर आम्ही डिसाईड नव्हतं केलेलं, पण आता लवकर दर्शन झाल्यामुळे आजूबाजूचं जे नियर बायचे प्लेसेस आहेत ते बघायचे ठरलेत. आणि अजूनसुद्धा पुढे खूप छान छान प्लेसेस आहेत ज्याला आम्ही व्हिजिट करणार आहोत. तर हे पूर्ण मंदिर आहे ना समुद्र किनाऱ्यावरती आहे आणि खूप छान मंदिर आहे. जर जे कोणी कुणकेश्वरला तर कुणकेश्वर हे मंदिर आहे ना देवगडमध्ये आहे. हे ठिकाण देवगडच्या जवळ असून फार सुंदर समुद्रकिनारा लाभलेला आहे आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे तो स्वच्छ, कमी वर्दळ असणारा हा किनारा आहे. त्यामुळे कोकणचा आणि समुद्राचा मनसोक्त आनंद या ठिकाणी घेता येतो. खाण्यासाठी कुणकेश्वरचे ना उकडीचे मोदक खूप प्रसिद्ध आहेत आणि खूप चविष्टसुद्धा आहेत. आणि आता आपण मंदिराच्या इथे पोचलेलो आहोत पायथ्याशी, तर गाडी पार्क करून आपण वरती जाऊया. तर आता आम्ही मंदिरात आलेलो आहोत आणि हे कुणकेश्वराचं खूप छान शंकराचं असं मंदिर आहे आणि आजूबाजूचा परिसर तर खूपच मस्त होता.
लगाने का है ना भाई.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे समुद्रकिनाऱ्याजवळ असलेल्या या सुंदर मंदिरात दक्षिण भारतीय शैलीतील मंदिर स्थापत्यशैलीची आठवण करून देणारी आकर्षक वास्तुकेल वास्तुकलासुद्धा आहे. यादव राजांनी हे मंदिर अकरा अकराशे शतकामध्ये बांधले. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी या मंदिराचे पुनर्जीवन केले ते या मंदिराला वारंवार भेट देत होते. हे मंदिर दक्षिण कोकणची काशी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. दरवर्षी महाशिवरात्री निमित्तानं एक मोठा उत्सव होतो, ज्यामुळे धार्मिक श्रद्धा लोकांच्या नजरेत कायम राहतात. उत्सवादरम्यान मोठ्या संख्येने भाविक आपल्या कुटुंबियासह आणि मित्रांसह या ठिकाणी गर्दी करतात. ही जागरूक शिवदेवता आपल्या चरणी शरण आलेल्या प्रत्येकाला आशीर्वाद देते. कुणकेश्वर हे समुद्राकाठी बांधले आहे आणि कुणकेश्वराचा अल्फान्सो आंबा आहे ना, त्याचे उत्पादन करतो. कुणकेश्वर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. देवगडपासून कुणकेश्वर सोळा किलोमीटर अंतरावरती आहे आणि मालवणपासून चोपन्न किलोमीटर आणि कणकवलीपासून साठ किलोमीटर अंतरावर आहे. सर्वात जवळचं रेल्वे स्टेशन जर इथे कोणतं असेल तर ते नांदगाव आहे. येत्या कुणकेश्वरपासून अंदाजे बेचाळीस किलोमीटरवर अंतरावर आहे. आणि या देवळाचा इतिहास जर तुम्हाला माहिती करून घ्यायचा असेल ना, तर तो असा आहे की कुणकेश्वर मंदिर हे अनेक वर्षांपूर्वी बांधले गेले होते आणि पौराणिक कथेनुसार व्यापारासाठी ना समुद्रात एकदा एक खलासी कुणकेश्वर समुद्रकिनाऱ्याजवळ आला. अचानक समुद्रात ना कहर झाला. खलाशी मुसलमान होता. जहाज समुद्रात बुडाल्यासारखे त्याला वाटत होते. त्याला त्या समुद्रकिनाऱ्यावर एक दिवा दिसला. त्याने त्या दिव्याला प्रार्थना केली, तू कोण आहेस हे मला माहीत नाही, पण तू मला मदत केलीस आणि हा कहर थांबल्यास मी तुझ्यासाठी इथे मंदिर बांधेन. आणि त्या जहाजाचे कुणकेश्वरा कुणकेश्वराच्या समुद्रकिनारी आले. कोणतीही अडचण न येता वचनाप्रमाणे त्यांनी मंदिर बांधले. लिंगम तिथे आधीच होते. खलाशी अहिंदू असल्यामुळे त्याचा धर्म त्याला स्वीकारणार नाही असे त्याला वाटले. त्यामुळे त्याने मंदिराच्या माथ्यावरून आत्महत्या केली. आणि तर अशी ही एक गोष्ट आहे जी मला वाटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी.
तर आता ना साडेदहा झालेले आहेत आणि हे आहे कुणकेश्वरचं मंदिर आणि कुणकेश्वरची ही चौपाटी. सो खूप छान सिनेरी आहे आणि मंदिरसुद्धा खूप छान आहे. सो आमचं ना आंगणेवाडीचं दर्शन खूप लवकर झालं आठ वाजताच, तर त्याच्यामुळे मग आम्ही हा प्लॅन केला. अजून एक मंदिर आपल्याला बघायचं आहे आणि ते झाल्याच्या नंतर मग आपण सिंधुदुर्ग फिरणार आहोत. सो आता मंदिर दर्शन तर आमचं घेऊन झालेलं आहे. आता थोडासा काहीतरी पेटपूजा करतो आणि मग आपण दुसऱ्या मंदिराकडे निघूया.
असं.
तो वडा उचल जातो, मी वडा सांबार.
वडा सांबार म्हणजे ते कटवडाच आहे, दोन कटवडा असं त्यांनी सांगितलं.
रे मी डायरेक्ट जमा करेन पोलिसांकडे, बघणार नाही रडला बिडलास तरी.
बघ काय
आणि आता आम्ही इथून निघून पुढच्या आपल्या स्पॉटवरती जाणार आहोत, म्हणजे पुढचं जे देवदर्शन करणार आहोत त्याच्यात.
ओ नो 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 नो, असली बीच तो इधर है.
तर थोड्याच वेळात मी तुम्हाला सांगते की आपण आता कुठे जातोय.
अरे वारे वाटतंय.
खाली पलेच काय?
तोपर्यंत तुम्ही हा बाहेरचा जो व्ह्यू आहे ना तो एक नंबर
हो
उघड ना
होता,
हो पावशा.
विंडो उघड.
अक्षरशः खूप छान वाटत होता. तो तुम्ही एन्जॉय करा. थोड्याच वेळामध्ये आपण भेटूया.
मी काय
अरे उघड ना खिडकी.
अरे हो, वाव, बाहेरची हवा, सुंदर हवा.
काय आहे? लांब पाणी आहे.
ए पड़ी हूँ मैं, पड़ी हूँ मैं, पड़ी हूँ मैं. दस्त फंडा ए.
तर आता आपण आलेलो आहोत देवगड तालुक्यातील दाभोळे गावाच्या तिठ्याजवळील पोखरबाव येथील श्री सिद्धिविनायकाचे मंदिर. हे पांडवकालीन स्थान म्हणून प्रसिद्ध आहे आणि सागरी महामार्गावरून कुणकेश्वर मंदिराकडे जाताना आधी या गणरायाचे दर्शन घडते, पण आपण आधी कुणकेश्वराचे दर्शन घेतले आणि मग इथे आलेलो आहोत. तर ना पोखरबावाच्या गुहा अथवा लेणी हा ना खूप अनमोल ठेवा आहे. तिठ्यावरून आत वळल्यावर मार्गालगतच एकदम सुंदर असं नितांत सुंदर शिल्प दृष्टीस पडते. अरबी समुद्राच्या काठावर प्रसिद्ध कुणकेश्वर मंदिर आहे आणि त्या मंदिरापासून अलीकडे वीस किलोमीटर अंतरावर दाभोळेत श्री सिद्धिविनायकाचे हे मंदिर येते.
त्यात काय उभं राहायचं?
मंदिर परिसरात पाण्याची वानवा नसते. कधीही कडक दुष्काळ पडो तेथील पाणी कधीच संपलेले नाही. दाभोळे गावातील नदीचा उगम मंदिरापासून काही अंतरावर होतो आणि दाभोळच्या डोंगरातून झिरपणारे पाणी तेथील गोमुखातून वर्षानुवर्षे वाहत असते. मंदिर परिसराच्या कासवाच्या पाठीवर शिवलिंग आहे असा दृष्टांत केलेला आहे.
तसंच ना पायऱ्यांवरून उतरून जलकुंडाकडे जात असताना गजानन महाराज, दत्त महाराज यांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना केलेली पाहण्यास मिळते. गगनबावड्याचे गगनगिरी महाराजही त्या स्थळी आले होते. त्यांची स्मृती जपण्यासाठी त्यांची प्रतिमाही तेथे लावण्यात आली आहे. त्या ठिकाणी चोख व्यवस्था हे श्रीधर राऊत ठेवतात. मंदिराचा कारभार ट्रस्टच्या माध्यमातून चालतो.
काय हो? एक बारी होऊन जाऊ दे वरती. बघ किती भारी आहे पाण्यामध्ये. वाव.
पूर्वी त्या स्थानी छोट्याशा दगडात गणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली होती आणि काजरा आणि आंब्याच्या झाडांच्या पोखरीमध्ये गणेशाला वंदन केले जाई. आणि असं सुद्धा म्हणतात, झाडापासून जवळ एक विशाल गुहा होती. त्या गुहेजवळून हमरस्ता जायचा. अगदी काही वर्षांपूर्वी पर्यंत तर बैलगाडीतून वाहतूक केली जायची. बैलगाड्यांतून विजयदुर्ग बंदरातून निघालेले व्यापारी, शेतकरी गणरायाच्या सानिध्यात घडीभर विसावायचे आणि मग पुढील प्रवास सुखाचा हो यासाठी प्रार्थना करायचे. मग त्यांचा पुढील प्रवास सुरू व्हायचा. गणपतीच्या मूर्तीशेजारी असलेल्या त्या गुहेतील कुंडामधील बाराही पाण्याचे बाराही माही पाण्याचे स्रोत तेथून येण्या जाणाऱ्यांच्या वाटसरूंची तृष्णा शांत करायचे. आणि वाहतुकीचे साधनंसुद्धा बदलली. हमरस्त्यावरून वाहने धावू लागली आणि गणेशाची ख्याती सर्वदूर पसरू लागली. असं इतिहास आहे या मंदिरामागचा. आणि तसंच ना पोखरबावाच्या स्थानावर निसर्ग आणि परमेश्वर यांच्या सानिध्यात क्षणभर सारे काही विसरायला होते. गणरायाला वंदन करून उजव्या बाजूला असलेल्या पायऱ्यांवरून खाली आल्यावर निसर्गरम्य वातावरणात स्वर्गीय सुख अनुभवता येते. त्या जागी उत्खनन केलेले आणि खरोखरच त्या ठिकाणी शिवलिंग दिसून आले. शिवलिंगाकडे उत्तर दिशेकडे पाहिल्यास विष्णूचा वराह अवताराचा भास होतो, तर दक्षिणेकडून पाहिल्यास अस कासवाच्या पाठीवर शिवलिंग असल्याचे पाहण्यास मिळते.
आई बाप्पाला पैसे टाकायचे.
शेष, गोकर्ण, द्रौपदी आणि पांडव अशी नावे असलेली कुंडे दृष्टीस पडतात. ती कुंडे कोणी तयार केली याचे उत्तर कोणालाही अद्याप सापडलेले नाही. आणि उत्खनन दरम्यान ना तेथे कुंडेही सापडलेली आहेत. तसंच गुहेकडच्या भागात शेष आणि हनुमान यांचा आकार कोरण्यात आला आहे. त्यामुळे गणपती मंदिर आणि डोंगर जणू हनुमंताने त्याच्या हातावर पेलला असल्याचा भास होतो. तसंच ना इथे माघी गणेश जयंतीला तर इथे जत्रा भरते. आणि ना दाभोळच्या सड्यावरून जात असताना एका ठिकाणी चिस आपले चित्त एकदम स्थिरावते. प्रवास सुरू असतो. आणि इथे पाण्यात ना छोटे छोटे मस्त असे मासे होते. तर आपल्याला फूट स्पा घ्यायला बाहेर जाण्याची गरज नाही, तर हा अनुभव इथे येऊन सुद्धा आपल्याला अनुभवता येतो.
बा उडी नको बोललो पाण्यात. झालं उभा काय नाही करत.
आणि छोटे छोटे मासे आपल्या पायाला जेव्हा चावायला येतात तर खूप छान वाटतं.
अरे खुदा तुझ्या हे देवा.
हे त्यात पण पण नाही पण काय होतंय व्हिडिओ
अरे अशी करायची ना पाय.
पाया सरवायचे तरी काय
काय
आता गोव्याला जाऊन घ्या, फू फूड स्पा घ्यायची गरज नाही, फिश स्पा,
काय बोलता
हे अजून एक काय
फिश स्पा. माझा आवाज बसला नाही. दे बाबा.
देवा, पाय नाही द्यायचं त्यावर. पाय पड. हा, चल, खाली उतर.
ए, ते बाप्पा आहे तिकडे तो.
ते काय दोन एवढे आहेत घ्या.
ते पण दगडावर बसले.
काय करू आता मी यांना?
दिसले का? दिसले का?
तिकडे बघा वहिनी.
बाजूत ना, इकडे बघ, इकडे बघ,
अरे ए
दिसले का?
इकडे बघ, इकडे
थांब.
हा.
दगडावर बघ, इकडे.
अरे इकडे नाही, त्या दगडावर.
मी कुठे तरी दाखवतो ना,
अरे हा रे, मी तिकडे कशाला बघते?
घनदाट हिरवाई, चिमण्या चिमण्या पाखरांचा किलकिलाट, झऱ्यांचा खळखळाट कानांवरती
ते बघ ते बघ ते बघ टॉर्टल दगडात ते बघ.
मला दाखवलं तुम्हाला.
पडतो आणि डोळ्यांसमोर येतो तो श्री सिद्धिविनायक. कासवाच्या पाठीवरचे शिवलिंग आणि नितळ निळाशार पाण्याच्या सानिध्यात असलेली पांडवांची कुंडे, गूढ असे ते वातावरण गजबजलेल्या जगापासून काही काळ खूप लांब अस आल्याचे समाधान आपल्याला देते आणि खूप मनाला शांततासुद्धा मिळते. तर खूप छान आणि खूप
चोर चाललेले आहेत.
ए, असं नको बोलू रे.
मस्तच मंदिर होतं, खूप प्रसन्न वाटलं.
हे सगळ्या नका बोल. ही चोर बीर
नाही
आणि आता आपण मंदिराला भेट देऊन निघालेलो आहोत
गेला.
असंच काय व्हिडिओ थोडी
सिंधुदुर्गमध्ये.
तू नको उतरू.
स्टार्ट केली.
तर रस्त्यात जाता जाता तुम्हाला जर लहानपणीच्या आपल्या काही आठवणी असतात की को कैऱ्या वगैरे दिसल्या तर आपण त्या जरूर तोडतो. तर इथे आमचं तेच चालू होतं. कोणाला त्या कैऱ्या वगैरे बघून ना कंट्रोल होत नव्हतं. तर म्हटलं जाता जाता एक मज्जा आणि ती लोकं एक आठवण म्हणून शूटसुद्धा करत होते.
अरे तुम्ही लगेच काय आला? आधी काढत होतो.
तर तिथून मग आम्ही निघालो आणि थेट सिंधुदुर्गमध्ये आलो.
बोललो
दुपारचे अडीच वाजलेले आहेत आणि खूप भूक लागली होती. सकाळी आठ वाजता आठ साडेआठला नाश्ता केला होता आणि त्याच्यानंतर काहीच मग खाल्लं नाही. आपण सगळे दे मंदिर दोन मंदिरं वगैरे बघितली. तर इथे आम्ही हॉटेलमध्ये आलेलो, मालवणी पद्धतीचं जेवण केलं. त्याच्यानंतर आता आपण आलेलो आहोत सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. आपल्याला बोटीने जावं लागतं, तर तिथे त्यासाठी आपल्याला तिकीट वगैरे घ्यावं लागतं. तर म्हटलं ते सगळं जाऊ बघूया.
आणि ते श्रीलंका समृद्धी.
हे एस टी बघ कुठे आले? एस टी बघ कुठे आले?
अरे ते तिकडून आणलंय, मगाशीच चालला होता ते लावलेलं.
कुठून तिकडून?
बघ तुला कुठे कुठे फिरायला आणलंय बघ.
झुंप चिकू, सॉरी काय झुंपू चिकी.
जिम्मीची का जिम्मीची का
ती राहू दे, ती नाही नेऊन देणार किल्ल्यावर, पाण्यातून नाही नेऊन देणार.
एका गाडीवरती दुसरी गाडी नाही राहत.
तर बोटीने आपल्याला किल्ल्यावर जाण्यासाठी ना पर हेड शंभर रुपयाचं तिकीट काढावं लागतं आणि मग अशा लाईनमध्ये आम्ही उ म्हणजे तिकीट काढून लाईनमध्ये उभे होतो.
फोटो काढला तुमचा.
ह्याला जॅकेट गेले आता ते खाली जाणार.
हम्म.
ते ह्याच्या झोडप्यात असतात असं टा- पाक टाकले की त्याच्या त्या ह्याच्यामध्येच पाक टाकतात ते. ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते.
तर आमच्या आधी जिथे जेवढ्यांचे नंबर होते ना तसे त्यांची एक बोट भरून पुढे गेली होती किल्ल्यावरती. मग आता सेकंड बोटमध्ये आम्ही जातो. आणि शाळेच्या शाळेमध्ये असतानाच आपल्याला सहलीला वगैरे घेऊन यायचे. तर मी अशी एकदाच आलेली. त्याच्यानंतर मी मालवणला खूप वेळा येणं झालं, पण कधी किल्ल्यावरती जाणं झालं नाही. तर त्याच्यानंतर आता आंगणेवाडीच्या जत्रेनिमित्त आपण किल्ल्यावरती जातो. तर असे सगळे बसले होते आणि खूप मस्त असा एक्सपिरियन्स होता. सो तुम्हीसुद्धा एन्जॉय करा, आम्हीसुद्धा एन्जॉय करत होतो.
अय्यो शर्ट भिजला, वॉश भिजला. ये हे बघ पाणी. ये ये बाई चप्पल राहायची बघ.
एका जागी उभे कसे राहिले?
तर आता आम्ही किल्ल्यावर उतरलेलो आहोत आणि खूप म मस्त वाटलं बोटीतून प्रवास करताना. तर आपल्या ह्या सिंधुदुर्ग किल्ल्याबद्दल जेवढं बोलू तितकं कमीच आहे. शिवाजी महाराजांबद्दल जेवढं बोलू तेवढं कमी आहे. जर भारताच्या ऐतिहासिक खुणांचे प्राचीन दगड बोलू शकतील तर ते धैर्य, लवचिकता आणि सांस्कृतिक उत्क्रांतीच्या कथा सांगतील. अशा वास्तुशिल्पीय चमत्कारांमध्ये मराठा साम्राज्याच्या वैभवाचा मूक साक्षीदार असलेला सिंधुदुर्ग किल्ला त्याच्या समृद्ध इतिहासासह आणि वैशिष्ट्यांसह उभा आहे.
हे सरळ
सिंधुदुर्ग किल्ला महाराष्ट्राच्या कोकण किनाऱ्यावरील एक भव्य किल्ला त्याच्या दगडी भिंतींच्या पलीकडे पसरलेले ऐतिहासिक महत्त्व आहे. मराठा शौर्य आणि दूरदृष्टीचे प्रतीक मानला जाणारा हा बुरुज भारतीय इतिहासातील अनेक वेधक प्रसंगांनी विणलेला आहे. मराठा योद्धा राजा शिवाजी महाराज यांच्या आदेशानुसार सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यात आला. हे काम एकोणीसशे चौसष्टमध्ये सुरू झाले आणि तीन वर्षे चालले. कुशल वास्तुविशारद, गवंडी आणि हजारो मजूर मजूर कामावर होते. शिवाजी महाराजांनी हा सागरी किल्ला परकीय आक्रमणांना, विशेषतः युरोपियन आणि मुघलांकडून रोखण्यासाठी आणि कोकण किनारपट्टीवरील आपली पकड मजबूत करण्यासाठी नियुक्त केला.
सिंधुदुर्ग नावाचंच अनुवाद समुद्रातील किल्ला असा होतो, जे ज्या त्याचे सामरिक स्थान आणि उद्देश दर्शवते. ज्या ह्या किल्ल्याबद्दल जर आपण बोलायला गेलं तर सिंधुदुर्ग किल्ला हा मराठा साम्राज्यातील एक महत्त्वाचा नौदल तळ होता, जेथे जहाज बांधणीसाठी मोठी सुविधा होती. त्याची मजबूत रचना आणि सामरिक स्थानामुळे ते अनेक हल्ल्यांना तोंड देण्यास सक्षम होते. संरक्षणाची एक महत्त्वपूर्ण ओळ आणि एक आवश्यक नौदल चौकी म्हणून काम करते. शिवाय शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत हा किल्ला प्रशासकीय कामकाजाचा केंद्रबिंदू होता. आणि किल्ल्याच्या इतिहासातील एक उल्लेखनीय घटना म्हणजे सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवाजी महाराजांचा गुप्त राज्याभिषेक, जो किल्ल्याच्या आवारातच घडला आणि त्याचे ऐतिहासिक महत्त्व आणखी स्पष्ट केले. सिंधुदुर्ग किल्ल्याबद्दल आपण जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. तसंच त्याच्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या इतिहासातील महत्त्वाचे क्षण म्हणजे सिंधुदुर्ग किल्ल्याने सत्ता बदलापासून ते स्थापत्य बदलापर्यंत विविध महत्त्वपूर्ण क्षण पाहिले. मराठा साम्राज्यानंतर पतनानंतर एकोणीसाव्या शतकात सुरुवातीच्या काळात ब्रिटिशांच्या हाती काही काळ गेला असला तरी तो बहुतांश काळ मराठ्यांच्या ताब्यातच होता. आणि सिंधुदुर्ग किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व त्याच्या स्थापत्यशास्त्रीय वैभवात आणि मराठी साम्राज्याचा आणि पर्यायाने भारताच्या इतिहासाला आकार देण्याच्या धोरणात्मक भूमिकेत आहे. या किल्ल्याचा प्रत्येक कोपरा धैर्य, लवचिकता आणि सामरिक तेजाच्या कथांचा प्रतिध्वनी करतो, जे भारताच्या भूतकाळात एक विंडो देतात. जसजसे आपण सिंधुदुर्ग किल्ल्याची माहिती अधिक खोलात घेतो, तसतसे शतकानुशतके घडलेल्या घटना घडवण्यात या ऐतिहासिक वास्तूच्या भूमिकेबद्दल आपल्याला अधिक प्रबलता मिळते. हा किल्ला जर कुठे म्हणजे मराठा स्थापत्यकलेची भव्यता, किल्ल्याच्या रचनेचे विश्लेषण करायचे झाले तर कुर्ते नावाच्या खडकावर खडकाळ बेटावर उभा असलेला सिंधुदुर्ग किल्ला अठ्ठेचाळीस एकरात पसरलेला आहे. किल्ल्याची मांडणी शत्रूंच्या हल्ल्यांना तोंड देण्यासाठी डिझाईन केलेल्या जाड भिंती आणि बुरुजांसह कल्पक लष्करी धोरण दर्शवते. किल्ल्यामध्ये अनेक विशिष्ट घटक आहेत जे त्यांच्या स्थापत्यशास्त्राच्या विशिष्टतेमध्ये योगदान देतात. प्रवेशद्वार लपलेले आणि चक्राकार आहे. आक्रमणकर्त्यांना गोंधळात टाकण्याचे धोरण आहे. आतमध्ये तीन गोड पाण्याचे साठे आहेत. समुद्र किल्ल्यासाठी एक दुर्मिळता प्रगत जलसंचन प्र प्रणाली दर्शवते. आणि या किल्ल्यावर शिवाजी महाराजांचे जगातील एकमेव विद्यमान मंदिर आहे. आणखी एक वैशिष्ट्यपू व वैशिष्ट्य म्हणजे किल्ल्यात जतन केलेल्या शिवाजी महाराजांच्या पायांचे आणि तळहाताचे ठसे, ज्यांचे सांस्कृतिक मूल्य प्रचंड आहे. आक्रमणकर्त्यांविरुद्ध धोरणात्मक सोयीस्कर बिंदू प्रदान करण्यासाठी डिझाईन केलेले बेचाळीस बुरुज आहेत. शिवाय किल्ल्याच्या उंच भिंतीवर शत्रूवर गोळीबार करण्यासाठी छिद्रे पाडलेली आहेत, जी मराठ्यांनी पुढची विचारसरणी दर्शवणारी संरक्षण रणनीती दर्शवते.
आणि सिंधुदुर्ग किल्ल्याची वास्तू केवळ ऐतिहासिक आणि लष्करी महत्त्व दर्शवत नाही आणि या प्रदेशाच्या सांस्कृतिक वारशात मोठे योगदान देते. काळाच्या कसोटीवर मात करून सिंधुदुर्ग किल्ला आजही उंच उभा आहे. जुन्या काळातील कथा प्रत्येक आधुनिक संशोधकाला सांगत आहे. आज हे भूतकाळ आणि वर्तमान दरम्यान एक दोलायमान दुवा म्हणून काम करते. सिंधुदुर्ग किल्ल्यावर पाऊल ठेवलं की जिवंत संग्रहालयात पाऊल ठेवलं. त्याच्या भिंतींच्या
ते असं असं असं.
हम्म, ते मगाशी तिथूनच हे केलेलं.
चक्रव्यूहातून चालत असताना तुम्ही अंतहीन अरबी समुद्र आणि आश्चर्यकारक सूर्यास्ताच्या दृश्याने मोहित व्हाल. किल्ल्याला भेट दिल्याने तुम्हाला बुरुज, गुप्त मार्ग, पाण्याचे जलाशय आणि शिवाजी महाराजांना समर्पित पवित्र मंदिर यासारख्या वास्तुशिल्पाच्या अद्भुत मि मिश्रणाचा साक्षीदार करता येतो. मुख्य दरवाजासह अनेक मूळ वास्तू आजही किल्ल्याच्या गव गतवैभवाची झलक देतात. सिंधुदुर्ग जिल्हा त्याच्या निर्मळ समुद्रकिनारे आणि ऐतिहासिक संस्थळांसाठी ओळखला जातो. किल्ला पाहिल्यानंतर पर्यटक मूळ व मालवण बीचवर जाऊ शकतात. तर असा छोटासा प्रयत्न होता तुमच्या परत पर्यंत ही किल्ल्याची माहिती पोचवण्याचा. आणि आता आम्ही पूर्ण किल्ला बघून आणि तो आपल्या मनामध्ये भरून आपण आम्ही निघालेलो आहोत परतीच्या प्रवासाला. तर परत आपल्याला जी बोट घेऊन येते ना तीच आपल्याला एक दीड तासाने घ्यायलासुद्धा येते. तर आम्हीसुद्धा आता त्या बोटमध्ये बसून बाहेर आलो आणि तिथून मग आपण जाणार आहोत गोव्याला. संध्याकाळचे साडेपाच झालेले आहेत आणि आता आम्ही किल्ला बघून बोटीन उतरलो आणि आता आपण मालवणमधून स्ट्रेट गोव्याला जाण्यासाठी निघत आहोत. तर I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि हा माझा छोटासा प्रयत्न होता की प्रत्येक ठिकाणाची तुमच्यापर्यंत अचूक माहिती पोहोचवण्याचा. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला तुमचं मत नक्की सांगा. तर भेटूया मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
परत लेफ्ट आहे.